मला आता आता मी आज आठ पर्यंत झोपणार आहे, मग साडेनऊला चहा घेऊन मग मस्तपैकी बागेत बसेल. हा बाहुली फक्त, मग तिच्याकडून असं काहीतरी you know intellectual वगैरे अशा गोष्टींकडून अपेक्षा क- करत नाहीत, माठच ठरवून मोकळे होतात वगैरे वगैरे असं सगळं हो होतं ना.
हं. तुला जाणवलंय असं?
<laughs> म्हणजे ऑलरेडी बाई म्हणून ऑलरेडी जन्मतः खूप स्ट्रगल आहे ना आपल्याला.
<laughs> हो.
मी लोकांसमोर रडत नाही, मी घरीच रडते. मला माझ्या फक्त परवा दिवशी मी कविता ऐकली, प्रवीण दवणे सांगत होते आपल्या उशीला फक्त माहिती असतं आपल्याला किती त्रास झालाय.
अ, हो, हां. right.
Such a deep thought. नाही, मी अजिबात घराबाहेर जात नाही, अत्यंत आळशी व्यक्ती आहे, मी सगळं घरी मागवते.
बरं.
<laughs> मी म्हणलं देवा विधात्याने लिहून ठेवलंय हिला एक व्यसन असेल, म्हणलं नशीब चहाच आहे असं म्हणा ना.
वाह! <laughs>
<laughs> लोकांना माहिती असलं पाहिजे की पृथ्वीतलावर अशी कोणी व्यक्ती आहे जिला काम हवंय.
बरं.
घरात बसून ब्रह्मदेव नाही देणार तुम्हाला काम. द्रोणाचार्यांनी विचारलं होतं ना शिष्यांना त्यांच्या, काय दिसतंय तुम्हाला? सगळे म्हणाले पोपट, आणि अर्जुन म्हणाला होता पोपटाचा डावा डोळा. तर मी त्याच्या पुढचे जे पोपटाच्या डाव्या डोळ्याचा बुबुळातला तो ब्राऊन मधला. <laughs>
आणि इंटरव्ह्यू संपेपर्यंत बऱ्याच गोष्टींचा साठा मी पण घेऊन जाणार आहे आणि तुम्हालाही मिळणार आहे. <chuckles> मुलाखत होत राहील.
मुलाखत होत राहील, मोदक गार झाला तर अरे अरे. <laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर दोन हजार चोवीस या वर्षात विविध चॅलेंजेस असतील, अप्स अँड डाऊन्स असतील, बऱ्याच गोष्टी तुमच्याही आयुष्यात घडल्या असतील आणि अ, अनेक छान उत्तम अनुभवही असतील. पण अ, विविध कलाकारांना मी भेटते आणि त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं राहिलंय आणि अ, दोन हजार चोवीस हे वर्ष ज्या अभिनेत्रीने गाजवलं असेल तर ते नाव अर्थात समोर येतं प्राजक्ता माळीचं. आणि अ, प्राजक्ता माळीसोबत आपण आज गप्पा मारणार आहोत, तिच्यासाठी हे वर्ष कसं राहिलं या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. प्राजक्ता, खूप खूप स्वागत आहे. आणि अ, सगळ्यात आधी तुझं अभिनंदन करेल.
धन्यवाद.
फुलवंतीचं यश तर आहेच, पण इतका मानाचा उत्तम असा पुरस्कार तुला मिळालाय, तर त्याबद्दल सुरुवातीला जर भावना व्यक्त केल्यास.
मलाच आश्चर्य आणि आनंद इतका भरभरून होता की महाराष्ट्र साहित्य परिषदेचा सुनीताबाई गाडगीळ साहित्य स्मृती पुरस्कार मिळाला नवोदित कवयित्री म्हणून.
हो.
आणि म्हणजे मुळात कविता प्रकाशन करणं, कविता संग्रह प्रकाशित करणं हेच मला पचलेलं नव्हतं, कारण त्या मी अशाच माझ्यासाठी लिहिलेल्या कविता होत्या.
हो, आणि मला आठवतंय तो लॉन्च सोहळाही अजून आठवतोय.
हो, म्हणजे खूप रॉ होतं ते सगळं. पण बऱ्याच लोकांनी मला इतकं त्या त्यासाठी पुश केलं की तू कर, तुला वाटतंय, तुझं परसेप्शन महत्वाचं नाही, आमचं परसेप्शन महत्वाचं आहे, आम्हाला आवडतायत, तू कर.
हो, हो. तू कर.
आणि त्यानंतर पुरस्कार मिळणं वगैरे हे तर म्हणजे मी स्वप्नात पण कधी इमॅजिन नव्हतं केलं की असं होईल. पण I am glad की त्याला असं अप्रिशिएट केलं गेलं. ऑल्सो मला आनंद या गोष्टीचा झाला ना की अभिनेत्री असलं ना की मग साहित्य वगैरे अशा गोष्टींमध्ये मग काय अभिनेत्री म्हणजे काय, एक छान नाकीडोळी असणारी हा हा डॉल, हा बाहुली फक्त.
ग्लॅमर आणि सुंदर दिसणं. हम्म.
मग तिच्याकडून असं काहीतरी you know intellectual वगैरे अशा गोष्टींकडून अपेक्षा करत नाहीत, माठच ठरवून मोकळे होतात वगैरे वगैरे असं सगळं हो होतं ना.
तुला जाणवलंय असं?
<laughs> होतं की.
<laughs> हां.
त्यामुळे एखादा मुद्दा जर आपण कधी उपस्थित केला की हे असं असं तर मग बरं नाही वाटत लोकांना.
हो.
<laughs> हो म्हणजे काय, म्हणजे काय विशेष.
Ego hurt. <laughs>
आणि मग मजा येते मला. <laughs> सांगायचा मुद्दा हा की अभिनेत्री असताना you know कवयित्री म्हणून मान होणं हे मला जास्त मला कौतुक वाटलं संस्थेचं, त्याबद्दल परिषदेचे मनापासून आभार.
<chuckles> हो.
अर्थातच प्रेक्षकांचे देखील मनापासून आभार, कारण अभिनेत्री म्हणून जो काही फॅन फॉलोइंग होता त्याचं डेफिनेटली रिपरकशन पुस्तकं घेण्यामध्ये झालं, याचा फायदा नक्कीच झाला.
हं. बरोबर.
आणि अत्यंत प्रेमानं वाचकांनी कविता वाचल्या आणि त्यामुळेच हे सगळं परत पुढे घडतं असं मला डेफिनेटली वाटतं.
हं.
त्यामुळे प्रेक्षकांचा प्रतिसाद हा अल्टिमेट असतो, मग क्षेत्र कुठलं का असेल.
आणि मग दोन हजार पंचवीस मध्ये नवं नवं पुस्तक येणार.
<laughs> बापरे, मला खरं लिहायला वेळ नाही मिळालाय फार.
<laughs>
खरं विचारशील ना तर सगळ्यात जास्त मला आर्ट फॉर्म मधलं काय आवडतं असं विचारलं तर मी लिखाण हेच सांगेन.
हं. काय म्हणतेस?
होय, कारण तिथे एकतर तुमचं मत तुम्ही व्यक्त करता, तुम्हाला स्वातंत्र्य असतं, निवांत आपापल्या लीजर टाइम मध्ये करायची गोष्ट आहे, आपापल्या सोयीनं करायची गोष्ट आहे.
हं. हं.
आता सकाळी सातचा कॉल टाइम आहे म्हणजे पहाटे साडेचारला उठून आवरून त्या लोकेशनला पोहोचणं हे काय नाहीये. मला आता आता मी आज आठ पर्यंत झोपणार आहे, मग साडेनऊला चहा घेऊन मग मस्त की बागेत बसेल. हे जे लेखकाची एक सोय असते आपापल्या ह्याच्यानुसार ती मला फार आवडते.
वाह!
त्यामुळे सगळ्यात जास्त तो फॉर्म आवडतो. परंतु आता कलाकार अभिनेत्री म्हणून काम करते त्यामुळे तितकं लिहायला वेळ मिळत नाही.
हं.
पण डेफिनेटली मला एक पुश नक्कीच मिळाला की प्राजक्ता करूया काहीतरी, जर सुचतंय, बरं वाटतंय तुला, बरं वाटलं की हे आहे अप टू the mark असं जर वाटलं तर डेफिनेटली आणायला हरकत नाही.
हां. बरं. मग येत्या वर्षात छोटासा ब्रेक घेऊन तू असं काही करणार आहेस?
असं ठरवलं नाही.
तुझ्या त्या छान निवांत ठिकाणी जे तिथले आम्ही फक्त फोटोज बघतो.
<laughs> हो, ठरवलेलं नाहीये अजिबात, असा अट्टहास नाही.
<laughs> हां.
त्या स्फुरल्या कविता तुम्ही ठरवून नाही होत, ती येते आपसूक स्फुरते.
अगदी.
ती आली तर आली, नाही आली तर काय नाही करू शकत.
तर त्या पुस्तकानंतर आलेल्या असतील ना रॉ मध्ये ठेवल्या असेल.
आहेत, रॉ मध्ये आहेत, रात्री दोन वाजता वगैरे. <laughs> हो, that's my me time.
ओके. Wow!
रात्री उशीर लेट पॅकअप झाले आणि घड्याळ बसलेलं नसतं ना कलाकारांचा कधीच.
इंटरेस्टिंग. हो.
आणि माझा खूप कटाक्ष रात्री दहाला झोपायचं. सुट्टी असेल त्या दिवशी मी झोपते पण लवकर, पण hasya jatra वगैरे शूट असेल तर आमचं पॅकअपच साडेबारा एकला होतं.
हं. बरोबर.
मग कसलं काय, सगळं गणित सगळं ते बिघडतं परत, किंवा ट्रॅव्हल करून आलो लांबून तर गणित बिघडतं.
हं.
मग तेव्हा झोप येत नाही ना, मग तेव्हा मग वाचन लिखाण हेल्प्स.
पण मी आता लगेच तू म्हटल्यावर मी ते असं चित्र समोर उभं राहिलं, हास्य जत्रेचा सेट आणि ती सगळी कमाल मंडळी तिथे बसून तुझं कमाल सूत्रसंचालन, तू ते सगळं बघत हसत असते, छान धमाल करते आणि रात्री दोन वाजता तू काय लिहित असशील?
हं. <laughs> नाही, I have this unique knack.
<laughs>
मला असं मी रिसेंटली आत्ता असं ऐकलं म्हणून मी सांगू इच्छिते, तूळ राशीची आहे मी. तर तूळ राशींचं हे वैशिष्ट्यच आहे की त्यांच्या भावना ते कधीच तुम्हाला दाखवणार नाही.
बर.
ते सतत हसत असतील, ते सतत तुम्हाला प्रसन्न दिसणार, हसत दिसणार आणि अ, त्याच्या मागे खूप भावना असतात जे लपवण्यात ते अत्यंत यशस्वी होतात.
काय म्हणतेस? हे खूप ऍक्च्युली डीप आहे.
<laughs> So yeah, it's very deep.
<chuckles>
मी हसतीये पण it's very deep. So you will never know how sad or frustrated or you know whatever feelings are going through, तुम्हाला नाही कळणार.
काय तुमच्या चाललंय मनात. अ, तू समोर आहेस आणि मी फुलवंतीचा उल्लेख नाही करणार म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जे काही गाणं वाजलेलं आहे, चित्रपट गाजलेला आहे, phulwanti इतकं स्पेशल ठरलं ना या वर्षामध्ये.
Yes, absolutely.
काय काय बोलावंसं वाटतंय? आता आपण दोन हजार चोवीसच्या एंडला आहोत आणि फुलवंतीबद्दल एखादी गोष्ट किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, पण तुला काय मनातनं भावना शेअर करावीशी वाटते?
नाही.
त्या चित्रपटातनं तुला एक मिळालेला समृद्ध करणारा प- प्रवास तर अगदीच होता.
हो, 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 हो. कृतज्ञता आहे मनामध्ये, कारण अ, एवढं मोठं अ, पेशवेकालीन प्रोजेक्ट होता तो, त्यामुळे बजेट वाईज, स्केल वाईज खूप मोठा होता आणि त्या मानानं अनुभव काहीच नव्हता.
हां. हं. हं.
पहिलीच निर्मिती होती ही आणि अ, अभिनेत्री म्हणून पण इन अँड ॲज phulwanti पहिला टायटल रोल होता आणि नाचकाम पण भरपूर होतं. सो फिजिकल, मेंटल, इमोशनल सगळे स्ट्रेन्स खूप होते आणि स्ट्रेस लेवल पण खूप होता.
हं.
आणि अ, हे चांगल्या पद्धतीनं बनलं, प्रेक्षकांना आवडलं आणि अ, पन्नास दिवस चित्रपट चित्रपटगृहात होता. ओ टी टीवर पण कमाल रिस्पॉन्स आलेला आहे. म्हणजे biggest opening in the history of Marathi cinema फुलवंतीला मिळाला आहे.
हो.
टी व्ही ओडी सेक्टरमध्ये आपली फिल्म पॅन इंडिया लेवलला नंबर वन होती.
हं.
जेवढे दिवस टी व्ही ओडीला पंधरा दिवस होती, नंबर वन रँकला होती पॅन इंडिया लेवलला.
वॉव!
सो अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला, याचा फार आनंद आहे. आणि इतके वर्ष जे काही एक दहा बारा वर्ष जो काही स्ट्रगल चालू होता की असं एखादं प्रोजेक्ट आपल्या नावावर असावं, अं, त्याचीही परिणीती आहे मी म्हणेन की अ, श्रद्धा और सबुरी <laughs> चं फळ हे आता फुलवंतीच्या निमित्तानं मिळालं.
हं.
सो येस, phulwanti अ, आणि मी म्हणेन यश वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवूया, मला खूप शिकायला मिळालं.
हं.
मला ह्या प्रवासामध्ये अ, म्हणजे अथ ते इतिपर्यंत सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या.
अगदी.
मी असं म्हणणार नाही मला सगळ्या मी सगळ्यात शिकले. नेक्स्ट करताना आणखी चुका होतीलच किंवा आणखी नव्यानं गोष्टी शिकायला मिळतीलच, पण ॲटलिस्ट कागदावर अक्षरं लिहिण्यापासून ते फायनल डीसीपी आउट आणि प्रमोशन पर्यंतच्या सगळ्या गोष्टी मी इतक्या जवळून पाहिल्या की अ, आपण ज्या फील्डमध्ये काम करतोय अ, त्यातल्या अ, काय म्हणतात पोस्ट प्री ह्या गोष्टी बऱ्याचदा कलाकारांना तितक्या माहिती नसतात.
हो. हो, शूट झालं आणि गेलं फिल्म असं असतं.
हां, पण म्हणजे प्रोड्युसर म्हणून तुम्ही तिथे असता, ते तुमचंच बाळ असतं. तेव्हा तुम्ही मला म्हणजे जन्म देण्यापासून ते पार त्याचं लग्न लावेपर्यंत तुम्ही असता.
हं.
तेव्हा त्यामुळे जास्त गोष्टी जास्त जवळून पाहता आल्या आणि खूप शिकता आलं, याचा मला जास्त आनंद आहे. आणि अ, अ, ज्या क्षेत्रात मी कार्यरत आहे त्या क्षेत्रातल्या गोष्टी शिकायला मिळणं अ, झालं या फुलवंतीच्या निमित्तानं, ते जास्त एनरिचिंग होतं.
हं. तुझ्या मैत्रीण अमृता खानविलकरलाही तू काहीतरी क-, कोर्स वगैरे करायला लावलायस.
Yes, yes, absolutely,
it's good ना, वुमन supporting woman. आणि अमृताही तुझ्यासाठी त्या दरम्यान, अ, तू तिच्यासाठी येणं हे फार रेअर, अ, गोष्ट <chuckles> ऍक्च्युली नजर ना लगे, कारण हे खूप रेअर दृश्य आम्हाला बघायला मिळालं.
absolutely. Touch wood, किसी की नजर ना लगे. <laughs>
हे आजकाल बघायला
पण this is the need of an hour.
तुला काय वाटतं याच्यावर?
ॲब्सोल्युटली. जोवर बायका बायकांना सपोर्ट करत नाही, आपण किती दिवस भांडत राहणार आम्हाला समान हक्क पाहिजे वगैरे. बाया बायांना देतात का समान हक्क? <laughs> आपण एनकरेज करतो का बायांना?
हम्म.
आपणच किती you know back bitching करा, मग हे करा, ते करा, सासू सुना यांच्यामधलं असं नाहीये. तुम्ही बाई म्हणून दुसऱ्या बाईला जोपर्यंत सपोर्ट करणार नाही, आपण इतर जेंडर करून ते अपेक्षाच करू नये.
हम्म.
तुम्ही करा, तुमच्यापासून सुरुवात करा आधी, असं मला नेहमीच वाटत आलंय, स्पेशली इंडस्ट्रीमध्ये. आणि काय होतं ना, कॅट फाईट्सच जास्त फेमस होतात आणि त्या तेच असतं असं वाटायला लागलंय मग लोकांना अल्टिमेटली.
हां.
असं नाहीये, एक निखळ निव्वळ मैत्री असू शकते जरी तुम्ही कॉम्पिटिटर्स असलात तरी.
हम्म.
आणि अं, मला असं वाटतं हे आणखी ग्रो झालं पाहिजे आणि अवेअरनेस वाढला पाहिजे. आणि अं, बायका बायकांमधलं काय ते कॉम्पिटिशन, जेलसी बाजूला पडून मैत्रभाव जास्त आला पाहिजे, तरच you know बायकांवरचा जो बायकांचा स्ट्रगल आहे ना आयुष्यातला, तो जरा कमी होईल.
हम्म.
म्हणजे ऑलरेडी बाई म्हणून ऑलरेडी जन्मतः खूप स्ट्रगल आहे ना आपल्याला, मग प्रोफेशन ज्या कुठल्या प्रोफेशनमध्ये असो तिथे एक ॲडिशनल स्ट्रगल सुरू होतो.
हो. आणि त्या स्ट्रगलचा भाग बाईच नसो, नसू दे.
हा, एक्झॅक्टली. तर तुम्ही एक बाई म्हणून तरी तिचा स्ट्रगल कमी करा.
<laughs>
तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कशा कशातून जावं लागतं, तर अ, तेवढं तरी जपा.
अगदी.
तर इन जनरल इतर बायांचा स्ट्रगल कमी व्हावा आयुष्यात. आणि मी तर खूप म- खूप जास्त मला या बाबतीत काम करायचं आहे आयुष्यात, म्हणजे देव मला त्यासाठी वेळ देव की विमेन अपलिफ्टमेंट किंवा शिक्षण म्हणा किंवा अ, हक्क वगैरे फार पुढची गोष्ट आहे, परंतु ॲटलिस्ट एम्पॉवरमेंटसाठी काम करायला मिळावं आणि अ, त्याची जनजागृती करायला मिळावी.
हो.
माझ्या माझ्या लेवलवर जेवढं करता येणं शक्य मी करत असते, पण ऑन अ बिगर लेवल काहीतरी करता यावं. या येस येस ॲब्सोल्युटली.
वाटतंय करावंसं त्यासाठी. सुपर. आणि ज्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली त्या ओनरही महिला आहेत आणि त्याही वुमन सपोर्टिंग, अ, जे आहे त्यांचं स्पिरिट आहे, तर त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
सुपर, धन्यवाद.
पण तू कॅट फाईट बद्दल म्हटलीस, तुला असं ऐकिवात आलंय तुझ्याबद्दल असं काही कॅट फाईट आहे की प्राजक्ता वर्सेस हे वगैरे असं तुझ्या बाबतीत झालंय का?
नाही नाही नाही, कोणाला मी ती वाईबच कधी दिली नाही.
म्हणजे
कोल्ड वाईब जी असते ना, <laughs> कोणी नाही.
<laughs>
सगळ्यांना आधी भेटले की
तुला कोल्ड, कोल्ड वाईब मिळालेत का पण?
अं, मी लक्ष पण देत नाही.
This is good. हे खूप छान ऑप्शन आहे.
<laughs> Ignorance is a bliss at times. त्यामुळे मी लक्ष पण देत नाही, कारण अं, काय ना, मला परत माहितीये, परत एक बाई म्हणून ती तिच्या तिच्या वेगळ्या स्ट्रगलमधून जातीये, असेल त्या क्षणी तिचा मूड खराब, कर सोडा ना, काय पकडून बसायचं, it's okay, it's okay.
सुपर. राइट. हं. Nice.
तिला त्यावेळेस काहीतरी त्रास झाला असेल, तिला पिरियड्स असतील, तिचं काय भांडून आले असेल किंवा काही काही प्रॉब्लेम असू शकतात.
हं.
हार्मोनल इम्बॅलन्स किती असतात आपल्याकडे, मग तुम्ही का ते पकडून धरता?
हो.
किंवा डेलिबरेटली इंटेन्शनली केलं पण नसेल कदाचित, हॅपन बाय फ्लूक प्रॉब्ली.
हं, हं.
मी लक्ष पण देत नाही, <laughs> मी बऱ्याच गोष्टींकडे लक्ष देत नाही.
ऐका, ऐका, फार ग्रेट थॉट आहे हा. खूप महत्वाचा विचार आहे.
<laughs> मी बऱ्याच गोष्टींकडे लक्ष देत
सध्याच्या रील्स वगैरे ह्याच्यामध्ये असे थॉटही येणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं.
नाही. नाही तर आपलं हसू आपण गमावू, आपली मेंटल सॅनिटी जाईल. अशा जर छोट्या छोट्या गोष्टींकडे तुम्ही फार लक्ष दिलं आणि खूप त्याला सिरियसली घेतलं तर.
हं.
ओशो म्हणतात की I don't take my life very seriously. मी त्यांची पण डिसायपल आहे. <laughs> I don't take my life very seriously, it you just flow, you just go with the flow.
पण प्राजक्ता, लहानपणापासूनच्या काही आपल्या सवयी असतात ना, ज्या तू आत्तापर्यंतही कॅरी फॉरवर्ड झाल्यात. तुला असं वाटतंय कोणत्या सवयी आहेत, की मला त्या सवयी आजही आहेत आणि I am blessed की मला त्या सवयी आहेत, त्याच्यामुळे मी छान पद्धतीने या करिअरमध्ये पण सर्व्हाईव्ह करू शकते किंवा कामही करू शकते.
होऊ शकतो.
अशा सवयी आहेत ज्या लहानपणापासून लागलेल्या आहेत नियमित?
खरं सांगू का, कलाकार जे असतात ते अतिशय बेशिस्त असतात. तेवढी मी बेशिस्त डेफिनेटली आहे, कारण आमचं घड्याळच कधी बसत नाही. म्हणजे माझे वडील पोलीस खात्यात होते, त्यामुळे आम्हाला इतकी शिस्तबद्ध घर होतं आमचं.
हं.
म्हणजे चारच्या ठोक्याला आजही त्यांना चहा हातात लागतोच.
बरं.
हा, साडेआठच्या ठोक्याला ते ताट समोर पाहिजेच जेवणाचं.
हं.
हा, नऊच्या ठोक्याला पाहिजेच नाश्ता. असं इतकं असं पॉवर पॅक्ट आहे ना घरामध्ये.
ओके.
परंतु आमच्या इंडस्ट्रीमध्ये असं कधीच घडत नाही.
हं.
शॉट लागलाय तर तुम्हाला साडेदहा वाजून गेले तरी सुद्धा नाश्ता होत नाही कधी कधी, किंवा लेट पॅकअप झालं तर वेळेत झोपणं होत नाही.
हं.
त्यामुळे तो बेशिस्तपणा कलाकार म्हणून मी आता अंगी बाणवलाय. पण एक बेसिक बेसिक मला पोलीस फॅमिलीमधून आहे, किंवा मी म्हणेन मी आठ आकड्याची व्यक्ती आहे.
हं.
आठे खूप शिस्तबद्ध असतात.
हं.
आणि मी भरतनाट्यम डान्सर आहे. भरतनाट्यम क्लासिकलमुळे पण एक शिस्त माझ्या अंगात जी लागली ना, त्यामुळे मी कमी बेशिस्त आहे इन कम्पॅरिझन टू अदर्स.
बरोबर. हं. हां.
मी कमी बेशिस्त आहे. <laughs> मग मी प्रयत्न करते की आज उशीर झाला या या गोष्टींमुळे तर उद्या परत ते आटोक्यात आणा, किंवा चार दिवस नाही व्यायाम झालाय तर मग सलग पुढचे चार दिवस व्यायाम करा.
हं. हं.
सो मी ट्रॅक सोडला ना तरी मला ट्रॅकवर यायला कमी वेळ लागतो, मी पटकन येते.
बरं.
किंवा खूपच चार दिवस सलग लग्न कार्यक्रम केलेले आणि भरपेट खाल्लेले आहे, मग पुढचे चार दिवस मग हा जरा हा लंघन करा.
बरं. आज आज पण इथे भरपेट थोडंसं खावं लागणार. <laughs> मला.
<laughs> आता कोकण कट्ट्याला आलं म्हटल्यानंतर येस, थोडं काय येस स्पेशल.
हो. हो, काहीतरी खावं लागणार. पण अ, प्राजक्ता, तू तेच त्या हॅबिट्स वगैरे सगळ्या शेअर केल्या. पण हे जे अध्यात्म असेल आणि या सगळ्या गोष्टींची सवय की तुला कळालं होतं याच्याबद्दल, तू वाचत होतीस, कुठल्या मार्गाने तुझ्यापर्यंत कसं आलं हे?
परत मी म्हणते ना, बऱ्याच गोष्टी बाय बर्थ इनबिल्ट मेकॅनिझम म्हणून आलेत माझ्या, त्याचं श्रेय मी घेऊ शकत नाही की हे मी केलं, ते इनबिल्ट होतं. मी म्हटलं ना, आठ आकड्याची व्यक्ती ही कार्मिकच असते, ती बरंच कर्म घेऊनच जन्माला आली असते, त्यामुळे ती खूप स्पिरिच्युअलिटीकडे बेसिकली इन्क्लाइंड असतेच असते.
हं.
सो काही मित्रांच्या वाचनामुळे पुस्तकं काही हातात आली, काही व्हिडिओज बघायला मिळाले, त्यामुळे ऑटोमॅटिकली असे काही इन्सिडेंट्स आयुष्यात घडले की म्हणजे अगदी फ्रस्ट्रेट लेवलला असताना ते समोर दिसलं की हे प्राणायामनी you can feel better, असं कुणीतरी सांगितलं म्हणजे ओके ओके करते.
मग आम्ही इमॅजिन पण नाही करू शकत प्राजक्ता फ्रस्ट्रेट लेव्हलला. आता तर आम्हाला ह- हसतमुख प्राजक्ता कायम दिसते, त्यामुळे तो तुझा भाव म्हणजे चित्रपटातल्या भूमिकांमध्ये असेल, पण तो असा रिअल लाईफ मधला भाव तुझा आम्ही बघितला नाहीये.
<laughs> आता होते रिअलमध्ये नाही नाही असते असते <laughs> असते असते असते.
तू असूही नाही, असूही नाही त्या भावात.
मी माणूस आहे, प्रत्येक जणांना प्रत्येकाचे ते लो डेज असतात, you know जेव्हा त्रास होत असतो. मी लोकांसमोर रडत नाही, मी घरीच रडते. मला माझ्या फक्त परवाच दिवशी मी कविता ऐकली, प्रवीण दवणे सांगत होते आपल्या उशीला फक्त माहिती असतं आपल्याला किती त्रास झालाय.
हा, हो, हा, right.
Such a deep thought. म्हणलं या that's so true, आपल्या फक्त उशीला माहिती असतं आपण किती रडलो आणि काय. सो हा यातून मी जाते, पण मी म्हटलं तसं की फार मी दाखवू शकत नाही, तो स्वभावाचा भाग आहे.
हम्म.
आणि अध्यात्मामुळे, मेडिटेशनमुळे खूप सुसह्य झालंय, कमी त्रास होतो गोष्टींचा.
हम्म.